हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे तिळगुळाची पोळी. तर एकदम अशी खमंग आणि खुसखुशीत पोळी आणि टिकाऊ, एक आठ दिवस टिकाऊ पोळी. तर त्याच्यासाठी सारणपासून तर पोळी करेपर्यंत हा व्हिडिओ आहे. एक वाटीभर तीळ आहेत, असं खमंग मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अजिबात मोठा गॅस करायचा नाही, कारण लगेच तीळ करपले जातात आणि आपली पोळी पण अशी करपट लागते एकदम खाताना. तर असे तडतडायला लागले खमंग असे की काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. तर शेंगदाणे पण आहेत एक वाटी, तर तीळ एक वाटी आहेत, तर शेंगदाणे वाटीभर आहेत. तर आता याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर शेंगदाणे पण मी असे खरपूस भाजून घेतलेले आहेत, असे एकदम असं बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकताय. आता याच्यामध्ये गूळ घालायचा आहे, तर मी आता गूळ घालून पुन्हा हे मिक्स करून घेते. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम असं बारीक झालेलं आहे पो एकदम असं पोळीचं सारणसाठी. तर याच पद्धतीने पूर्ण मी असं सारण करून घेते. तर तुम्हाला असं याचे लाडू पाहिजे असेल तर लाडू पण तुम्ही बनवू शकताय. पूर्ण असं याचं मिक्स करून घेते. तर तुम्हाला लाडू पाहिजे असेल तर असे छोटे छोटे याचे लाडू बनवून ठेवायचे आहेत. अगदी दहा मिनिटात लाडू तयार होतात याचे. तर काहीही मेहनत लागत नाही. आणि पोळी करायला पण मी असं गोल गोल करूनच घेते, नंतर याच्यामध्ये पोळीमध्ये ठेवायला बरं. या पद्धतीने लाडू करून घ्यायचा आहे, बघू शकताय. आणि पोळीला पण मी या असे छोटे छोटे गोळे करूनच घेते, एक साईज पूर्ण होते. तर पोळ्या पण आपल्या एकदम असं छान पोळ्या पण होतात. तर आपलं पोळीचं पण सारण झालेलं आहे आणि तिळगुळाचं सारण झालेलं आहे पोळीसाठी आता तयार. तर मी आता लाडू करून बाजूला ठेवूया. तर आता इकडे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मी चार चमच असे पोह्याचा चमच, चार चमच आपण गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि नंतर च थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आणि एक अर्धी पळी तेल घातलेलं आहे. पूर्ण आता मिक्स करून घेऊया आपण. तर ह्या पोळ्या तिळगुळाच्या पोळ्या एकदम असं खमंग खुसखुशीत प्रवासात नेण्यासाठी, हॉस्टेलला मुला मुलांना देण्यासाठी अगदी सहज टिकतील अशा आठ दिवस टिकाऊ आपली ही पोळी आहे. संक्रांत स्पेशल अधूनमधून केली तरी पण चालते, आधी कधी पण तुम्ही हे प्रवासामध्ये टिकाऊ पोळी आहे. तर आता पीठ एकदम असं छान भिजवलेलं आहे, बघू शकता. तर याला आपण आता दहा मिनिट झाकून बाजूला ठेवूया. तर आता एक दहा मिनिट झालेलं आहे आणि तर बघू शकताय पीठ पण छान असं व्यवस्थित भिजलेलं आहे. तर मी आता मीडियम आकाराचे असे छोटे छोटे गोळे करून घेते, कारण जेवढे आपण याचे शेंगा गुळाचे लाडू केलेले आहेत, सारणाचे गोळे केलेले आहेत, तेवढेच मी पिठाचे गोळे केलेले आहेत, कारण त्याच साईजचे करून घ्यायचे आहेत. पोळी एकदम असं सारण कडेपर्यंत जाते. तर हे पीठ मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तिळगुळाच्या पोळीला तांदळाचंच पीठ घ्यायचं, कारण एकदम अशी लाटताना सरकल्या पण जाते आणि एकदम अशी खुसखुशीत होती तांदळाच्या पिठामुळे. तर मी नेहमी वापरताना हे तांदळाचं पीठ वापरते तिळाची पोळी करायची असेल तर. तर लगेच अशी खुसखुशीत होते तांदळाच्या पिठाने, सरकल्या पण जाते लाटताना. तर बघू शकता हे तेवढेच गोळे आहेत, मी जेवढे आपले पिठाचे गोळे आहेत त्याचप्रमाणे मी हे गोळा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आता एकदम असं व्यवस्थित याला असं बंद करून घ्यायचं आहे. तर अजिबात फुटल्या जात नाही ही पोळी आणि एकदम अशी खमंग आणि खुसखुशीत पोळी तिळाची आपली तयार होत आहे. तांदळाच्या पिठामध्ये असं बुडवून घेते आणि असं हलक्या हातानं लाटून घेते याला. तर पूर्ण असं मी या पद्धतीने पोळी आता मीडियम आकाराची लाटून घेते. तुम्हाला जेवढी पातळ साईज पाहिजे तेवढी पातळ पण करता येते. लगेच असं तांदळाच्या पिठामुळे आपली पोळी सरकल्या जाते. गव्हाचं पीठ लावून बघा तुम्ही, अजिबात सरकत नाही. तर या तांदळाच्या पिठामुळे लगेच सरकल्या जाते, म्हणून तांदळाचंच पीठ लावायचं आहे. तर पूर्ण मी असं थोडं थोडं याला तेल लावून घेते पोळीला आणि आता खमंग तव्यावर इकडे भाजून घेऊया. गॅस मिडियम आहे. तर पूर्ण थोडं थोडं असं तेल टाकून घ्यायचं आणि अजिबात याला तेल नाही लावलं तरी पण चालते या पोळ्यांना, मैद्याच्या पोळीला आज तेल नाही लावलं तरी पण असं चालते, एकदम खमंग खुसखुशीत होते. पण मी अगदी थोडं थोडं तेल लावून घेते. एकदम अशी खमंग आणि खुसखुशीत पोळ्या आपल्या तयार होत आहेत. याच पद्धतीने आता मी पूर्ण असं पोळ्या करून घेते. संक्रांत स्पेशल तीळ शेंगाची पोळी लहान मुलांना पण असं अधूनमधून खायला पण असं आवडेल, खूप छान लागते हे पोळ्या. ह्या प्रवासात नेण्यासाठी पण ह्या खूप चांगल्या आणि टिकाऊ पोळी आहे. बघू शकताय सारण पूर्ण असं कडेपर्यंत गेलेलं आहे हे पोळीचं. तर थोडंसं तेल लावून आणि मी मिडियम गॅसवर असं खमंग भाजून घेते. तर मी एक दहा पंधरा पोळ्या करून घेणार आहे. आणि थोडंसं मी गव्हाच्या पिठाच्या पण बनवलेल्या आहेत. गव्हाच्या पिठाच्या बनवल्या तर टिकत नाहीत एका दिवसापुरत्या त्या. तर अशा खमंग आपल्या खुसखुशीत तिळगुळाची पोळी तयार आहे संक्रांत स्पेशल. बघू शकताय, बघता क्षणी कधी खाईल असं वाटते. तर एकदम अशी गुळाची पोळी तयार आहे. आणि ही चपातीचं पीठ आहे. दोन तीन मी गव्हाच्या पिठाच्या पण पोळ्या बनवल्या होत्या, तर ही मैद्याची आहे. तर तुम्हाला तोडून दाखवते. खमंग आणि खुसखुशीत पोळ्या आपल्या संक्रांत स्पेशल तयार आहेत. आठ दिवस सहज टिकतील अशा. मग काय, तुम्ही पण नक्की ट्राय करा संक्रांतीला.